दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याच्या युवा धोरण समितीवर आमदार देवेंद्र कोठे यांची विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार ही निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे युवा धोरण 2012चा आढावा घेऊन सुधारित युवा धोरण बनवण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. त्याकरिता शासनाची ही समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीवर आमदार देवेंद्र कोठे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाचे उपसचिव सुनील पांढरे यांनी याबाबतचा शासन निर्णय शुक्रवारी जाहीर केला. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या नियुक्तीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आदींनी अभिनंदन केलं. तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी नियुक्तीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. या समितीत अनुभवी, अभ्यासू आमदार, सामाजिक कार्यकर्त्यांचा समावेश करण्यात आलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.